सांगली जिल्हा बांगलादेशी घुसखोरांचा प्रमुख केंद्रबिंदू बनत आहे आणि त्याद्वारे देशविघातक कारवाया, बेकायदेशीर नागरिकत्व मिळवणे तसेच देहव्यापार आणि मानव तस्करीचे गुन्हे वाढत आहेत. गेल्या काही काळात सांगलीत बनावट ओळखपत्रे, आधार कार्ड आणि अन्य महत्त्वाची कागदपत्रे तयार करून घुसखोरी करणाऱ्या टोळ्यांचे जाळे कार्यरत असल्याचे उघड झाले आहे. याचा थेट परिणाम स्थानिक कायदा सुव्यवस्थेवर, हिंदू समाजाच्या सुरक्षिततेवर आणि संपूर्ण राष्ट्रीय सुरक्षेवर होत आहे. त्यामुळे जिल्ह्यात वास्तव्यास असलेल्या बांगलादेशींवर कठोर कारवाई करावी, त्यांना बनावट आधार कार्ड काढून देणाऱ्यांचा शोध घेऊन त्यांना सह आरोपी करावे, यासह अन्य मागण्यांसाठी सकल हिंदू समाजाच्या वतीने मारुती चौक येथे निदर्शने करण्यात आली. यावेळी आपल्या मागण्यांचे निवेदन पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांना देण्यात आले. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे, देशात आणि सांगली जिल्ह्यात बांगलादेशी घुसखोरांची संख्या मोठी आहे. या प्रकरणात काही आरोपींना अटक करण्यात आली असली तरी संपूर्ण टोळी अजूनही सक्रिय आहे. तपासाची गती अत्यंत संथ असून पोलीस अद्याप संपूर्ण नेटवर्क उद्ध्वस्त करण्यात अपयशी ठरत आहेत. जिल्ह्यातील सर्व बांगलादेशी घुसखोरांचा शोध घेऊन त्यांना तातडीने बाहेर काढण्यात यावे. बनावट ओळखपत्रे, नागरिकत्व प्रमाणपत्रे आणि बेकायदेशीर कागदपत्रे तयार करणाऱ्या टोळ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी. मानव तस्करी आणि देहव्यापारात सामील असलेल्या सर्व व्यक्ती आणि गटांवर कठोर कायदेशीर कारवाई करावी. विशेष पथक स्थापन करून सातत्याने तपास आणि कारवाई करण्यात यावी, अशी मागणी आंदोलनाद्वारे करण्यात आली. यावेळी जोरदार घोषणाबाजी करून आंदोलकांनी परिसर दणाणून सोडला होता. या आंदोलनात भाजपचे नेते पृथ्वीराज पवार, राहुल बोळाज, विजय साळुंखे, माधुरी वसगडेकर, स्नेहल जगताप, मोहिते यांच्यासह भाजपचे नेते पदाधिकारी सहभागी झाले होते.
आज आपला भारत देश हा वेगवेगळ्या प्रकारच्या आतंकवाद आणि जिहादाच्या विरोधात लढत आहे. हा आतंकवाद आणि जिहाद फक्त शस्त्र घेऊन हल्ला करतोय असं नाही, तर तो वेगवेगळ्या मार्गानं या देशाला पोखरत आहे. त्यामध्ये सगळ्यात मोठा जर का कुठला प्रकार असेल तर बेकायदा शस्त्रास्त्राची तस्करी आणि त्याच्यापेक्षाही घातक जे आमच्या तरुण पिढीला, आमच्या युवा पिढीला बर्बाद करायला लागला आहे ती अंमली पदार्थाची तस्करी. अशा अनेक प्रकारे या देशाला पोखरून या देशाचं नुकसान कसं करता येईल यासाठी प्रयत्न चालू आहेत. आणि त्यामध्ये पाकिस्तान्यांच्या बरोबरच बांगलादेशी जी रोहिंग्या आहेत, जे बेकायदेशीर आपल्या देशामध्ये आलेले आहेत, त्यांचा फार मोठा यामध्ये सहभाग आहे. ही देशाच्या सुरक्षतेला, देशाच्या भावी पिढीच्या भवितव्याला एक फार मोठा धोका याच्यातून निर्माण झालेला आहे. हे बांधकाम कामगार म्हणून, इंडस्ट्रीमध्ये कामगार म्हणून किंवा कारागीर म्हणून इथं येतात, पण यांचे खरे धंदे जे आहेत ते सगळे अवैध धंदे आहेत. शस्त्रास्त्र, अंमली पदार्थ, सुपाऱ्या घेऊन मारामारी करणे, खून करणे, अशा सगळ्या गोष्टी, दरोडे घालणे ही लोकं करतायत आणि रातोरात इथून परत बांगलादेशला गायब होतात, देशभर कुठेतरी लपून बसतात. तर ह्या सगळ्याच्या विरोधात देशभर मोहीम चालू आहे. त्याच मोहिमेचा एक भाग सांगलीमध्ये आम्ही करतोय. सांगलीमध्ये जे काही बांगलादेशी असतील त्या सगळ्यांना शोधून काढलं पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे, त्यांच्यावरती राष्ट्रीय सुरक्षा कायद्याअंतर्गत कारवाई झाली पाहिजे. आणि त्याच्यापेक्षाही महत्त्वाची आणखीन एक गोष्ट आहे की इथं राहून ह्या देशातले नागरिक असूनही काही लोक ह्या बांगलादेशांना आश्रय देत आहेत, त्यांचं मतदान कार्ड काढतायत, रेशन कार्ड काढतायत, त्यांना आधार कार्ड देत आहेत आणि त्यांना इथलं नागरिकत्व दिल्याचं सगळे जे कागदपत्र पूर्णतः करतायत, त्यांनाही त्याच कायद्याच्या अंतर्गत अटक झाली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, असं निवेदन आम्ही आज जिल्हा पोलीस प्रमुखांना देणार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये ही मोहीम तीव्र करणार आहोत.